मिरजेत स्पंदन हृदयालयात ऐतिहासिक न्यूरो इंटरव्हेन्शन शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. मेंदूतील रक्तस्रावामुळे स्ट्रोक बसलेल्या 74 वर्षीय महिलेला शस्त्रक्रियेने जीवनदान. पश्चिम महाराष्ट्रातील पहिली शस्त्रक्रिया स्पंदन रुग्णालय आणि डॉक्टर प्रद्युम्न ओक यांच्या संयुक्तपणे यशस्वी. आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाणाऱ्या मिरज शहराचे नाव संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. स्पंदन हृदयालयाने पश्चिम महाराष्ट्रातील पहिली ऐतिहासिक न्यूरो इंटरव्हेन्शन्स शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. 74 वर्षीय महिलेला जीवनदान मिळालेलं आहे. 74 वर्षीय सुनीता पाटील या रुग्ण SAHने स्पंदन हृदयालय मिरज येथे दाखल झाल्या होत्या. ही स्थिती मेंदूतील रक्तस्रावामुळे स्ट्रोक म्हणजेच मेंदूचा पक्षाघात, लकवा निर्माण करणारी गंभीर अवस्था होती. प्रारंभी रुग्णावर doctor Sase sir, doctor Sanjeev Kulkarni sir, doctor Shingade sir, doctor Abhinandan Patil यांच्या मार्गदर्शनाखाली रक्षणात्मक उपचार झाले. त्यानंतर डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी डायग्नॉस्टिक सेरेब्रल अँजिओग्राफी करून तिला जीवनदान दिले. डॉक्टर मुजावर यांनी Shri Sathya Sai Institute of Higher Medical Sciences, Bangalore येथे न्यूरो इंटरव्हेन्शनचे प्रशिक्षण घेतलेले असून त्यांनी आतापर्यंत 90हून अधिक extracranial carotid arch of aorta branch stenting यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे. त्यांना RAYS ग्रुपमधील कार्डिओलॉजिस्ट स्पंदन हृदयालयात नियमित DSA करत आहेत. महिलेच्या अँजिओग्राफीमध्ये गंभीर डाव्या कॅरोटिड धमनीचे अरुंद होणे आणि रुंद मानेचे सुप्रा ऑफ्थॅल्मिक ICA aneurysm आढळले आहेत. या अवस्थेत पारंपरिक शस्त्रक्रिया व कॉइलिंग करणं शक्य नव्हतं. त्यामुळे फ्लो डायव्हर्शनसह कॅरोटिड स्टेंटिंग हा जीवनरक्षक पर्याय निवडला गेला. ही शस्त्रक्रिया सर्वसाधारण भूल देऊन राईट फेमोरल अप्रोचमधून करण्यात आली. स्पंदन हृदयालय आणि मुंबई येथील प्रसिद्ध इंटरव्हेन्शनल न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर प्रद्युम्न ओक आणि डॉक्टर मनीष साळुंखे, डॉक्टर वैभव पाटील यांच्या टीमने ही रेज ग्रुप ऑफ कार्डिओलॉजिस्ट यांनी संयुक्तपणे गुंतागुंतीची शस्त्रक्रिया मिरज आरोग्य पंढरीत यशस्वीरित्या पार पाडल्याने मिरज आरोग्य पंढरीचे नावलौकिकामध्ये अजूनच भर पडलेली आहे. डॉक्टर रियाज मुजावर आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया सुमारे 2 तासात यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यामुळे रुग्णाला जीवनदान मिळाले. ही प्रक्रिया फिलिप्स ॲझिरियन 3.0 कॅथलॅबमध्ये पार पडली, जी भारतातील पहिलीच स्थापना स्पंदन हृदयालय मिरज येथे झालेली आहे. भूलतज्ञ डॉक्टर शोभा पोरे मॅडम यांनी ड्रागर एल्टन 350 वर्कस्टेशनच्या मदतीनं भूल व्यवस्थापन केले.
नमस्कार, मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, स्पंदन रुग्णालय मिरज. आपल्याकडे वय वर्ष 74 सुनीता पाटील नावाची वृद्ध ॲडमिट झाली होती. सुरुवातीला ते पेशंटला धाप लागत होती, बीपी वाढले होते. त्याची धापेचे बीपीचे औषध ॲडजस्ट केल्यानंतर त्या दिवशी रात्री त्यांच्या मेंदूमध्ये दुखायला लागले. त्यामुळे त्याचं CT scan केला असता त्याच्या मेंदूमध्ये सबअरॅक्नॉइड हेमोरेज हा झालेला लक्षात आले. त्यानंतर त्याला ॲडमिट करण्यात आले. सुरुवातीला डॉक्टर ससे सर, डॉक्टर संजीव कुलकर्णी व अभिनंदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची ट्रीटमेंट करण्यात आली व ट्रीटमेंट करून स्टेबल झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज करण्यात आला. सुरुवातीच्या CT स्कॅनमध्ये फार काही दिसत नव्हते. त्यामुळे त्याच्या 10 दिवसानंतर डिजिटल सबट्रॅक्शन अँजिओग्राफी DSA ही स्टडी करण्यात आली. ती स्टडी करण्यात आल्यानंतर त्याची लेफ्ट साईडची मेंदूची नाडी ही 90% ब्लॉक होती. तसेच वर जाऊन त्याला ॲन्युरिझम जी गाठ असते ती फुटली होती, त्यामुळे रक्तस्राव झाला होता. ही खूप क्रिटिकल गोष्ट होती की सुरुवातीची नाडी ब्लॉक आहे व डिस्टल नाडीमध्ये रक्तस्राव आहे. अशा लोकांमध्ये रक्तपातळ गोळ्या देणे डेंजर असते आणि नाही दिला तर सुरुवातीची 90% नाडी ब्लॉक होण्याची असते. ही केस डॉक्टर संजय मुंबई यांच्याशी डिस्कस केल्यानंतर त्याला प्रॉक्झिमल पार्टमध्ये स्टेंटिंग करण्यात आलं व डिस्टल बॅकमध्ये फ्लो डायरेक्टेड स्टेंट टाकण्यात आला. ही प्रकारची शस्त्रक्रिया स्पंदन रुग्णालयामध्ये करण्यात आली. ही शस्त्रक्रिया 2 तास चालली व 2 तासानंतर पेशंट पूर्णपणे शुद्ध झालं. अशा प्रकारची शस्त्रक्रिया ही आपल्या भागातील सर्वप्रथम शस्त्रक्रिया आहे. शस्त्रक्रियेनंतर पेशंटला 2 दिवस आयसीयूमध्ये ठेवण्यात आले व नंतर 5व्या 6व्या दिवशी त्याला पूर्णपणे आराम मिळाल्यानंतर डिस्चार्ज करण्यात आला. पेशंटची कंडिशन आता नॉर्मल आहे. मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आपली स्पंदनची कॅथलॅब ही भारतातील पहिली कॅथलॅब आहे जी इन्स्टॉल केलेली आहे. ही कॅथलॅब नेदरलँडवरून मागली आहे. त्यांना जे भूल देणारं मशीन वापरण्यात आलं हे ॲटलांट कंपनीचं सर्वात टॉप एंड मशीन आहे व ह्या प्रकारचं भुलेचं मशीन हे सुद्धा आपल्या SANGLI जिल्ह्यातलं पहिलं मशीन आहे. स्पंदन रुग्णालयामध्ये 160 बेड असून त्यातले 106 ICU bed आहे. 106 ICU बेडसह प्रत्येक वॉर्डातल्या बेडवर ऑक्सिजन, सक्शन, एअर आणि व्हेंटिलेटरची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्पंदन रुग्णालय जगातल्या ज्या काही बेस्ट उपकरणं आहेत ती आपण घेतलेली आहेत. त्यामुळं सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आता मिरजसारख्या सिटीमध्ये आपण ज्या पूर्वी मुंबई पुणे होत होत्या त्या करण्यासाठी शक्य झाले आहे. या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर असलेले हे पश्चिम महाराष्ट्रातलं एक अद्ययावत रुग्णालय सुरू झाले, ज्या ठिकाणी कार्डियाक, न्यूरो, किडनी तसेच सर्व सर्व प्रकारच्या general surgeries, medicine, ICU admission आपण करू शकतो.
माझं नाव सुनीता शिवदास पाटील, माजी नगरसेविका, राहणार स्टेट बँक कॉलनी, सह्याद्रीनगर. मी इथं आल्यापासून मी एक 28 तारखेला इथं दवाखान्यात ॲडमिट झाले. त्यावेळी माझं डोकं खूप दुखत होतं. त्याच्यानंतर डॉक्टरांनी उपचार केले आणि मग घरी पाठवलं. त्याच्यानंतर स्कॅनिंग करण्यासाठी मला इकडं 8 दिवसांनी आलो मी. त्याच्यानंतर त्यांनी इथं माझं ब्रेनचं ऑपरेशन केलं आणि ते सक्सेसफुल झालं.
ब्रेन NGO केला आणि सरांच्या लक्षात आलं की स्ट्रोक येऊन गेला आहे, मात्र त्याच्याबरोबर एक छोटासा बबल व्हेनमध्ये आलेला आहे आणि जर तो ब्लास्ट झाला तर पेशंट आपल्या हाताला लागणार नाही, ही त्यांना भीती होती. त्यामुळे सरांनी सांगितले की मानेवरची एक व्हेन आणि डोक्यातला तो बबल हे दोन्ही गोष्टीवर आपल्याला ऑपरेट करावं लागेल आणि ऑपरेट करण्यासाठी रिस्क आहे, हाय रिस्क आहे, मात्र ऑपरेट जर आपण केलं नाही तर कदाचित तुम्ही पुढच्या वेळी हॉस्पिटलपर्यंत पण पेशंटला घेऊन येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही सरांना सांगितलं, सर काय तो योग्य निर्णय घ्या. सरांनी लगेच नानावटीचे प्रद्युमन ओक सरांना कॉन्टॅक्ट केला आणि प्रद्युमन ओक सरांनी लगेच रविवारी ऑपरेशनला येण्याची तयारी दाखवली. प्रद्युमन ओक सर आणि त्यांचा स्टाफ डॉक्टर मनीष वगैरे यांनी लगेच इथे येऊन ऑपरेट करायला घेतलं. त्यासाठी डॉक्टर वैभव पाटील, जोशी सर व रियाज मुजावर सर, डॉक्टर कोरे मॅडम या सगळ्या स्टाफने मिळून आणि सरांचा जो इथला टेक्निकल स्टाफ आहे, बंटी असू देत आणि इतर डॉक्टर असू देत, त्या सगळ्यांनी अत्यंत तत्परतेनं ऑपरेशन केलं. 2 तासाचं ऑपरेशन झालं आणि 2 तासाच्या ऑपरेशन नंतर 25 एक मिनिटामध्ये माझ्या आईचा व्हेंटिलेटर रिमूव्ह करण्यात आला. माझी आई शुद्धीवर पण आली. तिनं मला हात करून लगेच सांगितलं की माझं ऑपरेशन व्यवस्थित झालंय. एवढं मोठं ऑपरेशन माझ्या मते फ्लो डायव्हर्टर आईच्या माझ्या डोक्यात बसवण्यात आला आहे आणि तो फ्लो डायव्हर्टर बसवताना ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा जी रिस्क असते त्यातली कुठलीही रिस्क आली नाही किंवा कुठलीही दुर्घटना घडली नाही. 48 तास ICUमध्ये झाल्यानंतर आमच्या आईला वरती शिफ्ट करण्यात आलं. इथली स्टाफ, इथलं सर्व्हिस खरोखर चांगली आहे. सर्व डॉक्टरांनी व सर्व स्टाफचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझ्या आईचा प्राण वाचवला, माझ्या आईला पुनर्जीवन दिलं. ज्यांना ज्यांना अशा पद्धतीनं कुठल्याही वेदना होत असतील किंवा त्रास होत असेल तर निसंकोचपणे स्पंदन हृदयावर विश्वास ठेवायला हरकत नाही. रियाज मुजावर असू देत, जोशी सर असू देत, गावडे सर असू देत, शिंगाडे सर असू देत, इथले सगळेच डॉक्टर ज्यांनी हे मिळून हे हॉस्पिटल केलंय, हे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेसाठी एक जीवनदान आहे, एक अचिव्हमेंट आहे SANGLIची की एक चांगलं हॉस्पिटल इथं झालंय. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.